चस.
आता चहा. Selfie stand, selfie stand, automatic selfie stand.
Hi hello नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला केली आहे सुरुवात. तर बघा, तुम्ही सुरुवातीलाच तुम्हाला दिसत असणार आहे की आम्ही कुठेतरी बाहेर निघालेलो आहोत. तर हो, खरंच बाहेर निघालेलोच आहोत आम्ही. आणि थंबनेलवरती जे काही टायटल दिले ना मी त्याच्या संदर्भामध्ये व्हिडिओ झालेला आहे किंवा मी तो क-, करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, आता मी टायटलवर तर असं थंबनेल दिलेलं, थंबनेलवरती असं टायटल दिलेलं आहे की जर आपल्यासाठी वेळ काढायचा म्हटला तर तो काढताच येतो किंवा गृहिणींनी स्वतःसाठी वेळ काढलाच पाहिजे, असं काहीचं मी थंबनेल दिलेलं आहे. सो त्याच्या मागचं माझं मोटिवेशन किंवा माझं उद्देश असा होता की म-, म्हणजे ह्या व्हिडिओमधून आहे ना तुम्हाला स्वतःसाठी वेळ कसा देता येईल ना, अ, याचा आपण विचार केला पाहिजे ना, असं तरी मला वाटतं. तर बघा, त्याचं झालं असं की आम्ही नणंद भाऊजी असेच गप्पा मारत बसलो होतो दुपारच्या वेळेस आणि भाऊ आहेत ना, म्हणजे माझे नंदई हे कामावरून लवकर आले. लवकर आले म्हणजे मधल्या सुट्टीत वगैरे आले. त्यांना ॲक्च्युली काम होतं चांदवड साईडला, तर ते गाडी घेऊन आले होते. सो गाडी घेऊन आल्यामध्ये ना, अ, रिकामी होती गाडी. तर ताईंचा आणि माझा असाच विषय झाला की चला तुम्ही गाडी रिकामी घेऊन चालला आहात तर आम्हाला पण घेऊन चला थोडंसं बाहेर, आम्हाला पण थोडंसं फ्रेश वाटेल, माइंड जरासं फ्रेश होईल. कारण की आपण ज्या गृहिणी आहेत ना त्या रोजच्या रुटीनला ना कंटाळलेलो असतो. रोजची धुनी भांडी, नवऱ्याचा ड-, टिफिन, मुलांचं श-, अं, स्कूलचं आवरणं, क्लासचं आवरणं, यामधून आपल्याला स्वतःसाठी वेळ कुठे मिळतो बरं? तर स्वतःसाठी वेळ तर काढलाच पाहिजे ना. आणि मला असं वाटतं की स्वतःसाठी वेळ काढण्याचा प्रयत्न तर करा, नक्कीच तुम्हाला त्यामधून यश येईल किंवा नक्कीच तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल ना करण्याची किंवा फिरण्याची, काहीही म्हणा, ते करण्याला नक्की आपल्याला ट्राय केलं ना आपण तर नक्की त्या प्रयत्न म्हणजे प्रयत्न केला ना तर होऊ शकतं, असं तरी मला वाटतं. तर आज आम्ही तो प्रयत्न करून बघितला आणि आमचा तो प्रयत्न सक्सेसफुलसुद्धा झाला. तर चांदवडच्या अलीकडे दोन ते तीन किलोमीटरवरती ना एक मंदिर आहे. सो ते मंदिर कोणतं आहे, काय आहे ते व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटला राहा तुम्ही शेवटपर्यंत, तुम्हाला ते नक्कीच समजेल. तर मग, अ, चांदवडच्या चांदवडपर्यंत तर जाऊ शकत नव्हतं, कारण की भाऊंचं थोडंसं काम पण होतं, ते काम करणं महत्त्वाचं होतं. आम्ही फक्त एक लॉंग ड्राईव्ह म्हणून करण्यासाठी आलेलो होतो. मग वेदांतला पण दोन वाजता स्कूलमधून घेतलं आणि दोन वाजता आम्ही निघालेलो आहोत. तर बघा, चांदवडच्या तीन चार किलोमीटर आधी ना हे एक, अ, रोकडोबा महाराजांचं मंदिर लागतं, म्हणजे हनुमानचं मंदिर आहे. हनुमानचं नाव तिथे रोकडोबा असं पडलेलं असावं, त्याची काही आयडिया तर नव्हती आम्हाला, पण हायवेवरती हे मंदिर लागलं. मग म्हटलं चला ह्या मंदिरामध्ये जाऊनच आता दर्शन करूया.
आणि मग आता उतरलेलो आहोत दर्शनासाठी. तर या व्हिडिओमार्फत मला हेच सांगायचं आहे, कारण की माझा प्रत्येक व्हिडिओ घेऊन येते ना, त्यामधून काहीतरी तरी तुम्हाला मोटिवेशन किंवा पॉझिटिव्ह थॉट देण्याचा माझा न नेहमीच प्रयत्न असतो. तर ह्या व्हिडिओमधून मला फक्त इतकंच सांगणं आहे गृहिणींना की स्वतःसाठी वेळ देण्याचा प्रयत्न करा आणि जर तो प्रयत्न आपण केला ना तर नक् नक्कीच आपण सक्सेसफुल होत असतो. आणि आपण फक्त हेच म्हणत असतो की स्वतःसाठी वेळ मिळत नाही, घरातले कामं वगैरे करता करताच म्हणजे दिवस कस कुठे चालला जातो समजत नाही. रोजचं रुटीन, रोजचं तीच म्हणजे जे काही रुटीन असतं ना आपलं, त्या रुटीनमधून थोडासा वेळ आपण स्वतःसाठीही दिला पाहिजे असं तरी मला वाटतं.
येईल का वाजवता? हा, हळू. काळी काळी दिसते दीदी. आली पण. हम्म हम्म, आता नीट दिसतंय. डोळे बघा ना त्यांचे. हम्म.
तर असे आहेत चांदवडच्या अलीकडे रोकडोबा महाराजांचं हायवेवरतीच हे मंदिर आहे. मंदिर अतिशय सुंदर आहे. त्याचं कलर कॉम्बिनेशन तर मला खूपच आवडलं आणि आजूबाजूचा परिसर पण अतिशय निसर्गमय असा आहे. हायवेला हायवेला लागूनच हे मंदिर आहे. कधी चांदवड साईडला आला तर नक्की या मंदिरामध्ये भेट द्या. आणि खूप छान वातावरण होतं, अगदी थंड थंड असं वाटत होतं. दुपारची वेळ होती पण वाटत नव्हतं की दुपारची वेळ आहे. मस्त असं वातावरण होतं. तर मग मला हे सांगणं आहे तुम्हाला की खरंच थोडासा वेळ स्वतःसाठी देण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आणि महिन्यातून एकदा का होईना, आपल्याला माहिती आहे आपल्याला आठ दिवसातून वगैरे तर नाही मिळणार इतका टाईम, पण महिन्यातून वगैरे एकदा तरी बाहेर आउटडोअरला जाण्याचा प्रयत्न करा, मैत्रिणींना भेटण्याचा प्रयत्न करा. आणि घरामध्ये तुमचे असे रिलेशन असतील, असे रिलेटिव्ह असतील, जसं ताई आणि माझा आहे, असे काही तुमचे रिलेशन असतील तर एकमेकींसोबत कुठेतरी जाण्याचा प्रयत्न करा. कसं असतं ना, आपण थोडंसं म्हणजे आपल्याला चार्ज करायची गरज असते. स्वतःलाच फक्त चार्ज करायचं की आपण पुन्हा आपली बॅटरी मस्तपैकी चालते असं तरी मला वाटतं. आणि तेच आम्ही करत असतो दोघीजणी आणि एकमेकींना मोटिवेशन किंवा पॉझिटिव्ह थॉट म्हणजे या विचारांनी एकमेकींना आम्ही पॉझिटिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. तर हे बघा बाहेरून मंदिराचा व्ह्यू बघा किती सुंदर असा दिसतोय ना. आणि आमच्या सगळ्या पाया वगैरे पडून आल्यानंतर हे भक्त जागे झालेले आहेत. यायचं नाही नाही म्हणत होते, पण आलेच आहे इथपर्यंत, तर दर्शन करायला काय हरकत आहे ना. मग आलात, वेदांत पण आलेला आहे आणि भाऊ पण आता दर्शनासाठी आलेले आहे. तर इथे वेदांतचं चाललं आहे घंटी वाजवायचं काम. तर वेदांतला ती घंटी घंटा जो आहे ना तो उंच असल्यामुळे त्याला काही वाजवता येतच नव्हता, तरी त्याचा प्रयत्न करायचं काम म्हणजे काही कमी होतच नव्हतं, प्रयत्न तो करत होता. वेदांचं नेहमी असं म्हणणं असतं की try try but don't cry असं त्याचं म्हणणं असतं. सो तो प्रयत्न केल्याशिवाय राहतच नाही.
नाही पुन्हा बाळा घे, पाय पडून घे जा. वेदांत चल पाय पडून घे देवाची. मामाला पकडायला लावू का? काय नाही पोहोचणार हात. मेथी बघताय? बापरे, तीस रुपये.
बाई दोन दोन तीन तीन घेते.
नको कुल्फी का, नको दीदी, मग सर्दी होईल सर. भजे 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 आले भजे. कोणते भजे म्हणते याला?
चटणी एवढीच आहे फक्त, दुसरी अशी ग्रीनवाली नाही का?
नंतर खाय, पहिले ते ते खाऊन झालं की मग खाऊ आपण.
थर्टी थर्टी तिला इथे
काय
अय, मीठ टाकून घे. अय बाबा, अरे मीठ टाकून घे रे का पाणी भर तुला ते येत असेल तर.
भजिया गरमागरम
थोडं थोडं
भजे पाव
पावडर
with chutney, red chutney,
मिरची
green chilli,
white sauce
white sauce, white sauce.
हे म्हणजे खायला असंच मजा येते. बिगर पाणी.
मला बिलकुल नाही आवडत.
नीट आहे.
बॉलवाली
हा नाही दिसत आता, फक्त भाऊ दिसतोय. म्हणजे फिरवताय का असं सगळं?
Selfie stand, selfie stand, automatic selfie stand.
बिना स्टँडचं बघितलं आमचं जुगाड. ताईंचं बघा सेल्फी स्टँडची जुगाड बघितला का? आम्ही आम्ही कुठे पण जुगाड करू शकतो सेल्फी स्टँडचा. ताट गोल गोल फिरवून मस्त सगळीकडे फिरवायचं काम चालू आहे. <laughs> चस.
आता चहा.
हा.
रात्रीला.
काय? हा.
गळा साफ करून घेऊ.
व्हिडिओ आता व्हिडिओ व्हिडिओ. मम्मी, पिता पिता काढ.
चला. तेच तर.
भेटायला जायला भेटलं. दोन तीन महिने झाले आपण फिरायला गेलो नव्हतो.
दोन तीन महिने जास्त हो.
लॉंग एवढं लांब.
जास्त.
तर चला फ्रेंड, छोटीशी ट्रिप होती ती तुमच्यासोबत शेअर केली आणि त्या ट्रिपबरोबर काहीतरी मोटिवेशन, पॉझिटिव्ह थॉट तुमच्यासोबत शेअर केले. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.